नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, रब्बी पेरणीसाठी सहाशे बावन्न कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि हे सहाशे बावन्न कोटी रुपये कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत किंवा केले गेलेत का, हे सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या वतीने रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी बियाणे खरेदी करण्यास हेक्टरी दहा हजार रुपयेप्रमाणे शुक्रवारी दिनांक सात नोव्हेंबरपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाले. ऑगस्ट महिन्यानंतर सप्टेंबर महिन्यात महापूर व अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी पंचनामे झालेल्या क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये रब्बी पेरणी बियाणे व इतर अनुषंगिक खर्चासाठी देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार चार नोव्हेंबर रोजी सोलापूर जिल्ह्यातील सात लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या सहा लाख बावन्न हजार पासष्ट हेक्टरसाठी सहाशे बावन्न कोटी रुपये मंजुरीचा आदेश निघाला. त्यामुळे पेरणीसाठीचा रक्कम कधीपासून जमा होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून होते. त्यानंतर जून ते सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांप्रमाणे जिल्ह्यातील सहाशे बावन्न कोटी सहा लाख पंचावन्न हजार रुपये मंजूर निधी आहे झाले आहेत. नुकसानीचे पंचनामे करून ते रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हावे या मागणीसाठी गेल्या महिन्याभरापासून प्रशासनाचे लगबग सुरू आहे. आचारसंहितेच्या आधी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याची साठी प्रयत्न सुरू केले आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील काही गावात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून येत्या आठवडाभरात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरही पैसे जमा होणार आहेत. प्रति तीन हेक्टरपर्यंत पेरणीसाठी शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे.